कुटुंबाला सुरक्षा राहावी यासाठी बहुतांश मंडळी टर्म प्लॅनची निवड करतात. या टर्म पॉलिसीमुळे पॉलिसीधारकाच्या आकस्मिक मृत्यूनंतर कुटुंबाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. दाव्यानुसार पैसे मिळाल्यानंतर कुटुंबाला आर्थिक सुरक्षा प्रदान होते. विमाधारकांचा अपघात, आजारपण, दुर्घटना या कारणांमुळे मृत्यू होऊ शकतो. मात्र सर्वच मृत्यू प्रकरणाला विमा कवच असेलच असं नाही. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. विमा उतरवला की चिंता मिटली. प्रत्येक गोष्टीचा दावा अर्थात क्लेम मिळणार असं तुम्हाला वाटू शकतं, पण तसं नाहीये. कोणत्या कोणत्या स्थितीमध्ये तुम्हाला दावा मिळणार नाही याबाबतची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमधून. पहिलं आहे धोकादायक साहस करणं. पॉलिसीधारकाचा धोकादायक साहस करताना मृत्यू झाल्यास विमा कंपनी Term Plan नाकारू शकतो. आयुष्याला जोखमीत टाकणाऱ्या कोणत्याही गोष्टी यात येऊ शकतात. यात adventure sports, motor race, sky diving, paragliding, bungee jumping, मौत का कुवा इत्यादी. दुसरा आहे व्यसनामुळे मृत्यू. पॉलिसीधारक हा दारू पिऊन गाडी चालवत असेल किंवा अंमली पदार्थ घेतले असेल आणि अपघातात त्याचा मृत्यू झाल्यास विमा कंपनी टर्म प्लॅनची रक्कम देण्यास मनाई करू शकते. तिसरा आहे HIV. विमा कंपनी अशा प्रकरणात विमा कवच देणार नाही. जर एखाद्या पॉलिसीधारकाचा मृत्यू हा सेक्शुअल ट्रान्समिटेडच्या आजारपणामुळे होत असेल, म्हणजेच HIV एड्सने होत असेल, तर विमा कंपनी नुकसान भरपाई देत नाही. चौथा आहे हत्या. जर एखाद्या पॉलिसीधारकाची हत्या झाली आणि त्यात वारसाचा हात असल्याचं सिद्ध झाल्यास किंवा त्याच्यावर हत्येचा आरोप असेल तर विमा कंपनी टर्म प्लॅनचा दावा मंजूर करत नाही. अशा वेळी क्लेम रिक्वेस्ट पेंडिंग ठेवली जाते. जोपर्यंत नॉमिनीला क्लीन चिट मिळत नाही किंवा तो निर्दोष असल्याचं सिद्ध होत नाही तोपर्यंत पॉलिसीची रक्कम दिली जात नाही. याशिवाय पॉलिसीधारक एखाद्या गुन्ह्यात अडकला असेल आणि त्याची हत्या झाली असेल तर विम्याची रक्कम मिळत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.